नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचे आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळं सर्वच ठिकाणी अगदी ज जिथं निवडणूक अर्ज दाखल करायचे होते त्या कार्यालयाला जत्रेचं स्वरूप आलेलं होतं. धाराशिव जिल्ह्यातील आठी नगर परिषद आणि दोन्ही नगरपंचायतीसाठी पण अशी स्थिती होती. धाराशिव नगर परिषदेसाठी तर सकाळी सव्वा दहा पासून ते अगदी अर्ज दाखल करण्याची मुदत संपण्याच्या तीनच्या वेळेपर्यंत सतत उमेदवारी अर्ज भरणारे आणि त्यांचे समर्थक यांची गर्दी गर्दी जणू काही गर्दीचा महापूरच तिथं आल्याचं चित्र होतं. पाय ठेवायला पण तिथं नगर परिषदेच्या कार्यालयात जागा नव्हती. आज धाराशिव नगर परिषदेमध्ये महायुतीनं आमची युती झाल्याचं घोषणा शिवसेनेचे संपर्क प्रमुख राजन साळवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, पण त्यांनी नगराध्यक्ष पद पद हे आम्ही भाजपला दिल्याचंही स्पष्ट केलं आणि अवघ्या पाच च्या आसपास जागांवर नगरसेवकांच्या त्यांनी भाजप पुढे नमतं घेतलं आणि भाजपशी हातमिळवणी केली. जिल्ह्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे एक आमदार आहेत, पालकमंत्री त्यांचाच आहे, पण तरीही जिल्ह्यात महायुतीत वर्चस्व आहे ते भाजपचं आणि भाजपनं ते वर्चस्व दाखवून दिलं आहे. इकडं महाविकास आघाडीत ही आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष बाहेर पडला असून त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी माजी न उपनगराध्यक्ष खलिफा कुरेशी यांच्या घरातील स्त्रीला उमेदवारी देऊन नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला आहे आणि जवळपास वीसी प्रभागातून उमेदवारी उमेदवारांना उमेदवारी भरण्यास त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र मग किती जणांनी पक्षाचा आदेश पाळलाय, किती उमेदवार पक्षातील इच्छुक म्हणून त्यांनी अर्ज भरलेत, हे आता उद्या छाननीनंतरच स्पष्ट होणार आहे. इकडे महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी बसून जवळपास काँग्रेसला सोबत घेत काँग्रेसला त्यां सन्मानजनक अशा पाच ते सहा जागा नगरसेवक पदाच्या सोडत त्यांनी काँग्रेसबरोबर तर एकोपा कायम ठेवला आहे आणि उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेले आहे. आता काँग्रेसचे जे काही पाच सहा उमेदवार असतील ते आणि उर्वरित शिवसेनेचे उबाठाचे उमेदवार असं मिळून ते निवडणूक लढवित आहे. या महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून सो सोमनाथ गुरव, सो बाळासाहेब काकडे, सो दत्ता बंडगर आदींनी उमेदवारी अर्ज भरले आहे. तर तिकडं महायुतीतून नगराध्यक्ष पदासाठी सो खंडेराय चौरे, सो अक्षय ढोबळे, सो राहुल काकडे यांच्यासह आणखी दोन दोन तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. इकडे एम I am पण आज थोडं का होईना शक्ती प्रदर्शन करत काही प्रभागात आपले उमेदवार उभा केले आहेत आणि नगराध्यक्ष पदाला पदासाठी पण त्यांनी उमेदवार उभा केलेला आहे. इकडं आता एकंदरीत असं चित्र धाराशिव नगर पालिकेत आहे. तुळजापूरमध्ये परवा ड्रग तस्करी प्रकरणातील संशयित आरोपी म्हणून जामिनावर सध्या मुक्तता झालेल्या विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनी नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून अर्ज भरला होता. मात्र आता तिथं त्यांनी शहर विकास आघाडी स्थापन केली असून त्यामार्फत ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदासाठी पण त्यांनी उमेदवार तयार केल्याचं चर्चा सध्या जिल्हाभरातून ऐकू येत आहे. तर महाविकास आघा आघाडीनंही तिथं नगराध्यक्ष पदासाठी आणि इतर प्रभागासाठी नगरसेवक पदाची अर्ज भरलेले आहेत. नळदुर्ग नगरपालिकेत काँग्रेसकडून काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले अशोक जगदाळे यांनी अर्ज भरलेला आहे. तर भाजपकडून माजी नगराध्यक्ष जहागीरदार यांच्याबरोबरच एक दोघे इच्छुक आहेत, त्या त्यांनीही अर्ज भरलेले आहेत. आता त्या त्यापैकी कोणाला राणा जगजितसिंह पाटील नगराध्यक्षपदाची उमेदवारी देतात याकडं नळदुर्गवासियांचं लक्ष आहे. मुरुम नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडीनं नगराध्यक्षपद आणि नगरसेवकांचे अर्ज भरले असून नगराध्यक्षपदासाठी तिघांचे अर्ज आहे. तर महायुतीकडून नगराध्यक्षपदासाठी माजी मंत्री बसवराज पाटील यांचे बंधू, धाराशिव जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि की मुरुम कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष असलेले बापूराव पाटील यांच्यासह मंगरुळे आणि इतर दोघांनी अर्ज भरलेले आहेत. त्यामुळं इथं महायुती कोणाला कोणाला नगराध्यक्षपदाचं उमेदवारी देणार याकडे पण लक्ष असणार आहे. उमरग्यात पण महायुतीत तिन्ही पक्षाच्या वतीनं नगर अध्यक्षपदासाठी अर्ज भरण्यात आले आहे आणि हे तीन तीन पक्षातील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे पुत्र किरण गायकवाड यांनी, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून बिराजदार यांनी आणि भाजपकडून पण उमेदवार कैलासवासी शिवाजीराव चालुक्य यांच्या पुत्रांनी अर्ज भरलेला आहे. महायुती महाविकास आघाडीमध्ये पण शेवटच्या क्षणापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार असेल यावर एकमत झालेलं नव्हतं. मात्र शेवटच्या क्षणी कोणी अर्ज भरला भरायचा किंवा कोणी काढायचा हे ठरेल. त्यामुळं महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्र काँग्रेस या दोघांचे दोघांनी आपले आपल्या उमेदवार अर्ज दाखल केलेले आहेत. इकडं भूम आणि परंडा या नगर परिषदेमध्ये तेथील आमदार माजी मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या विरोधात सर्व पक्षीयांनी मोठ बांधलेली आहे आणि त्या सर्वपक्षीय पॅनलमध्ये महायुतीतील घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार पक्ष पण आहे. त्यामुळं इथं डॉक्टर तानाजी सावंत यांचे समर् समर्थक विरोधक सर्व पक्षीय अशीच लढत होणार आहे. परंड्यामध्ये तर माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव विश्वजित यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरला आहे. परांड्याचं नगराध्यक्षपद हे ओबीसी पुरुषासाठी आहे आणि विश्वजित पाटील यांच्याकडं कुणबी हे सर्टिफिकेट असणार, त्यामुळंच त्यां ते सर्टिफिकेट त्यांच्याकडं काही वर्षापूर्वी बसून असेल, त्यामुळंच त्यांनी तिथं ओबीसी पुरुष राखीव असलेल्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. भूममध्ये पण तानाजी सावंत यांचे समर्थक संजय गाडवे यांचं पॅनलच्या विरोधात सर्व पक्षीयांचं पॅनल असणार आहे. परांडा आणि भूम येथील नगराध्यक्षपद आणि हैदराबाद मुक्ती संग्राम चळवळीत पुढाकार घेणारे, या चळवळीचं नेतृत्व करणारे असे स्वामी रामानंद तीर्थ यांचं तसं मराठवाड्यात कुठेही स्मारक वगैरे दिसून येत नाही. फक्त अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयात त्यांचा अर्धपुतळा आहे. बऱ्याच दिवसापासून छत्रपती संभाजीनगर शहरात त्यांचा पुतळा उभारण्यात आला होता, पण त्याचं अनावरण होत नव्हतं. त्या त्यासाठी मग अनेकांनी आवाज उठवला, पण ते काही तुसकामूस झालेलं नव्हतं. मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या पुतळ्याचं अनावरण पार पडलं. त्यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खऱ्या अर्थानं मराठवाड्यात स्वातंत्र्याची ज्योत पेटवणारे असे स्वामी रामानंद तीर्थ होते असे गौरवोद्गार काढले. स्वामी रामानंद तीर्थांचा पुतळा अनावरण करण्यास उशीर झाल्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्याचं वृत्त आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.